नमस्कार सर्वांना. तुमच्याही घरामध्ये प्लास्टिकच्या पिशवीचं असं हे गाठोडं साचलं असेल तर ह्या प्लास्टिकच्या कॅरीबॅगचा किंवा पिशवीचा आपण कुठं कुठं आणि कशा प्रकारे रोजच्या वापरामध्ये उपयोग करू शकतो हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, सर्वात आधी स्विच बोर्ड आहे. लवकरच दिवाळी दसरा सण येत आहे आणि घराची साफसफाई देखील काही ठिकाणी सुरू झालेली आहे. अशाच बरोबर ना काही ग्रामीण भागामध्ये, खेडेगावामध्ये ना घरही पाण्याने धुतली जातात. आता बऱ्याच वर्षापूर्वी ना अशा प्रकारचे स्विच बोर्ड घरामध्ये पाहायला मिळत होते, पण आजकाल लाईट फिटिंग ही का भिंतीमधून असल्यामुळे असे स्विच बोर्ड पाहायला मिळत नाही. पण ज्यांच्या घरामध्ये असतील ना हे स्विच बोर्ड अशा प्रकारचे, त्यांनी आवर्जून नक्कीच बघा, कारण घरं वगैरे धुताना ना ह्या स्विच बोर्डमध्ये पाणी जाण्याची भरपूर शक्यता असते, त्यामुळे करंटसुद्धा लागण्याची शक्यता असते. त्यासाठी काय करायचं आहे की त्या स्विच बोर्डवरती आपण अशा पद्धतीने प्लास्टिकची कॅरीबॅग ठेवून घ्यायची आहे आणि शक्यतो हँडलची कॅरीबॅग घ्या आणि हँडलचे जे काही हे प्लास्टिकच्या कॅरीबॅगचे जे काही बंद आहेत ना ते आपण काय करायचे, इथं गाठ बांधून घ्यायचे आहे किंवा गाठ नसेल बांधायची तर अशा पद्धतीने ना बोर्डवरती कॅरीबॅग ठेवल्यानंतर इथं आपण एखादी जड वस्तू ठेवायची आहे, एखादा दगड वगैरे सुद्धा छोटासा ठेवू शकता, जेणेकरून ही कॅरीबॅग उडणार नाही इथून. तर अशा पद्धतीने मी चार्जरचं हेड इथं ठेवलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आतापर्यंत कुणी कुणी ह्या कॅरीबॅगचा अशा पद्धतीने उपयोग केला आहे किंवा नाही, किंवा ही ट्रिक कुणाला आतापर्यंत माहीत होती हे देखील नक्कीच सांगा. तर बघा, अशा पद्धतीने प्लास्टिकच्या कॅरीबॅगचा साफसफाई करताना नक्कीच उपयोग करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची पुढची अजून एक टिप्स आहे. सध्या मला तर पावसाळा सुरू आहे आणि पावसाच्या दिवसामध्ये जेव्हा पण आपण पापड, कुरडई वगैरे काही ते पदार्थ तळतो, असे हे पदार्थ आहेत ना, शक्यतो पापड आणि कुरडई हे तळल्यानंतर ना आपण जर थोड्या वेळ जरी वर ठेवले ना तर ते लगेच नरम होतात किंवा सादळतात आणि मग ते आपल्याला खाऊसे वाटत नाही. तर त्यासाठी घरामध्ये आपल्या बघा जर्मलचे किंवा ॲल्युमिनियमचे डबे असतातच, त्या डब्यामध्ये सुद्धा काही महिला किंवा गृहिणी पापड हे तळल्यानंतर ठेवतात. पण जर तुमच्या घरामध्ये डबे हे ठेवण्यासाठी शिल्लक नसेल, रिकामे नसेल, तर तुम्ही अशा पद्धतीने प्लास्टिकच्या कॅरीबॅगचा उपयोग नक्कीच करू शकता. प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये पापड किंवा ही कुरडई काय आहेत ना आपण तळल्यानंतर फक्त दहा ते पंधरा सेकंदामध्ये प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये ठेवून द्यायचं आहे. कितीही वेळ तुम्ही ह्या प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये ठेवलं तर आहे तसेच हे पदार्थ कडक राहतात, बिलकुल नरम होत नाहीत किंवा हे सादळत नाही. बघा, अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीने देखील तुम्ही प्लास्टिकच्या कॅरीबॅगचा उपयोग करू शकता. तुम्ही टाकून देऊ नका, त्या टाकून न देता त्यांचा छान प्रकारे रोजच्या वापरामध्ये अशा प्रकारे प्लास्टिकच्या कॅरीबॅगचा उपयोग तुम्ही नक्कीच करू शकता. त्याचबरोबर हा व्हिडिओ कोणत्या गावातून आणि शहरातून बघताय ते देखील मला सांगायला विसरू नका. अजून छान छान टिप्स मी इथं तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, अजून एक महत्त्वाची टिप्स. आता प्रत्येक घरामध्ये सांगायला गेलं ना तर प्रत्येक व्यक्तीचे, पुरुष असो किंवा महिला असो किंवा आपले मुलं असतील, प्रत्येक मुलांचे चप्पल, शूज वगैरे म्हणजे बूट वगैरे डबल असे चप्पलाचे जोड असतात. आणि बऱ्याच वेळा ना काही घरामध्ये चप्पल स्टँड नसतात किंवा काही घरामध्ये चप्पल स्टँड असतात.
किंवा तुम्ही जरी चप्पल ही घराच्या बाहेरच जर काढत असाल तरीसुद्धा पावसाच्या दिवसामध्ये आपण एक काळजी घ्यायची आहे की बूटमध्ये किंवा शूजमध्ये ना आपण जे काही बाहेर ठेवतो ते आपण काही चप्पल किंवा शूज असतात ना ती फक्त ठराविक वेळेस म्हणजे आपण बाहेर जातानाच ते चांगले बूट वगैरे घालत असतो, इतर वेळेस आपण त्यांना असेच ठेवून देतो. मग असे हे बूट किंवा शूज किंवा चप्पल असतील ना तुमच्या, त्या काही अशाच न ठेवून देता प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये जर बूट, शूज किंवा तुमच्या ज्या काही चप्पल आहेत चांगल्या त्या तुम्ही अशा प्रकारे जर कॅरी बॅगमध्ये ठेवला तर ह्यांना धूळ बसणार नाही. आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. तुम्ही अशा पद्धतीने जिथं चप्पल स्टँड वगैरे बाहेर ठेवताना तिथंच अशा पद्धतीने ठेवून द्या प्लास्टिकच्याच कॅरी बॅगमध्ये, जेणेकरून यांना धूळ बसणार नाही. आणि पावसाच्या दिवसामध्ये काय होतं ना की साप, विंचू वगैरे ना हे आजूबाजूला म्हणजे फिरत असतात आणि शक्यतो बुटामध्ये, शूजमध्ये ते सहज बसतात, ते सुद्धा जागा जागा शोधत असतात लपण्यासाठी. तर शूजमध्ये तुम्ही अशा पद्धतीने जर घराच्या बाहेर ठेवत असाल शूज तर त्या पद्धतीने म्हणजे धूळ बसणार नाही आणि त्याच सापापासून संरक्षणसुद्धा होईल. म्हणून प्लास्टिकच्या कॅरीबॅगचा अशा प्रकारे उपयोग करू शकता. शूज आहे ना प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्येच ठेवा, जे जर तुम्ही बाहेर ठेवत असाल तर, आणि घरामध्ये सुद्धा जर ठेवत असाल विशिष्ट कालावधीमध्येच घालण्यासाठी तरीसुद्धा ठेवा, जेणेकरून घरामध्ये सुद्धा धूळ बसणार नाही किंवा तुमचे शूज वगैरे खराब होणार नाहीत. आणि पावसाच्या दिवसामध्ये ना यांना बुरशीसुद्धा लागते, तर त्यासाठी ना उन्हामध्ये ठेवून त्यानंतर प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये लहान मुलांचे शूज असतील, चपला असतील किंवा तुमच्या चप्पल वगैरे असतील ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स सांगायला गेलं तर बऱ्याच घरामध्ये स्टीलची पाण्याची बॉटल नसते. प्रवासामध्ये जाताना आपण जी काही इथं बॉटल वापरतो, पाण्याची बिसलरी असेल किंवा बॉटल वापरताना, तर ती काही वेळेस ना लीक होण्याची शक्यता असते किंवा ह्याच्यातलं पाणी बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे काय होतं ना बॅगमध्ये जे काही सामान असतं ना ते सुद्धा ओलं होऊन जाण्याची शक्यता असते, कपडे वगैरे. तर त्यासाठी काय करायचं आहे की प्लास्टिकच्या बॉटलला आपण एक कॅरी बॅग इथं घ्यायची आहे आणि कॅरी बॅग आपण जेवढ्या झाकण आपण जेवढं लावतो ना इथं बॉटलचं जे काय आपण झाकण लावतो अगदी तेवढंच कात्रीने मी इथं कॅरी बॅग इथं कट करून घेणार आहे. आणि त्यानंतर जे काही बॉटलचं झाकण आहे ते आपण आता इथे काढून घ्यायचं आहे. आता प्लास्टिकच्या कॅरी बॅगचा जेवढा काही आपण तुकडा इथं कट करून घेतलेला आहे तो अशा पद्धतीने इथं झाकणाच्या आधी बॉटलला आपण लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने बघा बॉटलचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही कितीही बॉटल खाली पडले तरी ह्याच्यातले पाणी लीक होणार नाही, पाणी अजिबात बाहेर येणार नाही. आणि जर तुम्ही प्रवासाला जाताना अशा प्लास्टिकच्या बॉटलचा उपयोग करत असाल तर ही ट्रिकसुद्धा तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स सांगायला गेलं तर प्लास्टिकच्या ज्या काही कॅरी बॅग असतात ना तर आपण त्या अशा पद्धतीने पायामध्ये घालायचे आहे. तर ही पायामध्ये का घालायचे आहे हे मी तुम्हाला लवकरच पुढे सांगते बघा. तर पायामध्ये घातल्यानंतर ना जे काही बॅगचे हँडल आहेत ना ते अशा पद्धतीने गाठ मारले किंवा न मारले तरीही चालतील. तर अशा पद्धतीने बघा बऱ्याच वेळा काय होतं ना की आपण बाथरूम वगैरे क्लीन करताना किंवा बऱ्याच महिलांना किंवा गृहिणींना पायाची ॲलर्जी असते, पायांच्या त्यांच्या टाचा वगैरे उलतात, पायांना भेगा पडतात किंवा पायांना ॲलर्जी असते, तर त्यावेळी तुम्ही अशा पद्धतीने ना पायामध्ये प्लास्टिकची कॅरी बॅग वापरा ते काम करताना, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. त्याचबरोबर ना महिलांना लेगिन्स वगैरे घालताना म्हणजे भरपूर असा वेळ लागतो, लेगिन्स लवकर पायामध्ये जात नाही कारण तिचे बॉटम खूप बारीक असतात त्यामुळे. किंवा त्याचबरोबर जेंट्स असेल, पुरुष, महिला किंवा गृहिणी असेल ना, त्या देखील ड्रेस वगैरे वापरत असेल ना, तर पॅन्ट वगैरे घालताना घाई गडबडीमध्ये जर पटकन पॅन्ट तुम्हाला अशी म्हणजे घालायची असेल, लेगिन्स असेल ती लवकर पायामध्ये जात नाही, तर त्यासाठी तुम्ही पायामध्ये आधी प्लास्टिकची पिशवी घालून घ्या आणि त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने पॅन्ट घाला. फक्त काही सेकंदामध्ये बघू शकता अशा प्र पद्धतीने तुम्ही पॅन्ट पायामध्ये घालू शकता. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाची अजून एक टिप्स सांगायला गेलं तर पायांना जे काही महिलांच्या पायांना भेगा पडतात त्यांना बघू शकता म्हणजे घरामध्ये काही काम करताना ॲलर्जी होते, पायांना भेगा पडतात, पायांची आग होते किंवा पायांची जळजळ होते. मग अशा वेळेसुद्धा जे काही घरामध्ये तुम्ही टॉयलेट वगैरे साफ क्लीन करत असाल ना त्यावेळेस किंवा त्या कामावेळेस तुम्ही त्या त्या वेळेसुद्धा अशा पद्धतीने पायामध्ये प्लास्टिकची कॅरीबॅग जर वापरली किंवा पावसाच्या दिवसांमध्ये सांगायला गेलं ना तर पायांच्या बोटामध्ये चिखल्या निर्माण होतात, चिखल्या तयार होतात आणि त्यामुळे भरपूर अशी पायांच्या बोटामध्ये आग होते. तर हे जर तुम्हाला ॲलर्जी असेल, बऱ्याच महिलांना किंवा गृहिणींना माहीत असेल तर ह्या चिखल्या होतात, त्यामुळे सुद्धा ते काम करताना पाण्यामध्ये काम करताना तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीचा पायामध्ये घालून अशा प्रकारे कॅरी बॅगचा हा उपयोग करू शकता आणि पायांची काळजी नक्कीच घेऊ शकता. अजून एक महत्त्वाची टिप सांगायला गेलं तर बघा, जे काही आपल्या घरामध्ये जेवढ्या काही कॅरी बॅग असतात ना, बऱ्याच आपण वेळा आपण ते टाकून द्यायला जातो, पण बघा आपल्या घरामध्ये ही कॅरी बॅग आहे ना, ते आपण आता इथं हातामध्ये घालणार आहोत. तर हातामध्ये का घालायचे आहे ते देखील मी तुम्हाला सांगते. तर बघा हातामध्ये ना बऱ्याच वेळा आपण काय करतो ना की ज्या काही बांगड्या आहेत किंवा गोट आहेत ना, ते थोड्याशा घट्ट बांगड्या असतात ना, त्या आपण बऱ्याच वेळा घाईमध्ये घालायला जातो आणि मग अशा वेळेस ना त्या गा बांगड्या घातल्या जात नाही आणि घालताना हात देखील त्या ठिकाणी भरपूर असा दुखतो. तर बांगड्या हातामध्ये घालण्याची एक ट्रिक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. चढ उताराच्या बांगड्या असतील किंवा घट्ट घालण्याच्या बांगड्या देखील असतील, तुम्ही दोन्ही बांगड्या इथं ट्राय करू शकता. तर सर्वात आधी इथं प्लास्टिकची पिशवी हातामध्ये घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर जी काही बांगडी किंवा गोट आहे तर अशा पद्धतीने इथं घालून घ्यायचे. फक्त काही सेकंदामध्ये बघू शकता तुम्ही बांगडी अशा पद्धतीने घालू घालू शकता. कितीही घट्ट आवळ बांगडी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हातामध्ये घालू शकता. आता मी इथं माझ्याकडे बांगडी नाही आहे तर म्हणून मी इथं मी तुम्हाला गोट घालून दाखवलेला आहे. आणि बांगडी फक्त घालण्यासाठीच नाही तर जेवढ्या काही आवळ वगैरे बांगड्या असतात ना त्यासुद्धा तुम्ही इथं अशा पद्धतीने काढण्यासाठी सुद्धा उपयोग करू शकता प्लास्टिकच्या पिशवीचा. तर बांगडीसुद्धा मी तुम्हाला इथं काढून दाखवत आहे. बघा फक्त काही सेकंदामध्ये हा गोट किंवा ही बांगडी आहे ना मी इथं हातामधून काढलेली आहे. सणासुदीच्या वेळेस बऱ्याचशा महिलांना बांगड्या घालतात, इतर वेळेस त्या गोट वगैरे वापरतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही ट्रिक नक्कीच फायदेशीर ठरेल.
अशा पद्धतीने तुम्ही बांगड्या वगैरे घालण्यासाठी काढण्यासाठी प्लास्टिकच्या या कॅरीबॅगचा अशा प्रकारे तुम्ही नक्कीच उपयोग करा. आणि हा व्हिडिओ कोणता गावातून किंवा शहरातून बघताय किंवा कुठपर्यंत पोहोचलाय ते देखील मला नक्कीच सांगा. तर बघा, सणासुदीला तुम्हाला ही ट्रिक नक्कीच काम येईल, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्यासाठी अजून एक महत्त्वाची टिप्स सांगायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये खेडे खेडेगावामध्येच अशा प्रकारचे हे पिढे किंवा पाट आहेत ना, लाकडी पाट असे बघायला मिळतात. आणि सिटीच्या भागामध्ये शक्यतो प्लास्टिक किंवा फायबरचेच बसण्यासाठी जे काही पाट वापरले जातात असतील तर चांगलंच आहे. बघा, तुमच्याही घरामध्ये जर असा लाकडी पाट असेल तर तुम्ही दुखे तुम्ही देखील काळजी घेऊ शकता. जेव्हा पण आपण कपडे धुण्यासाठी किंवा भांडी घासण्यासाठी या पाटांचा वापर करतो तर लाकडाला लगेच पाणी लागलं की ते लाकूड खराब होतं आणि लाकूड सडतं असंही म्हणतात. तर लाकूड खराब होण्याची खूप शक्यता असते पाणी लागल्यामुळं. तर धुनी भांडी करताना जर प्लास्टिकचं जर तुमच्याकडे पाट नसेल, असा हा लाकडी पाट असेल तर त्याला प्लास्टिकच्या कॅरी बॅगने अशा प्रकारे कवर करून घ्या आणि गाठ बांधून घ्या, जेणेकरून ह्याला पाणी लागणार नाही किंवा हा खराब होणार नाही, सडणार नाही. तर ही सुद्धा ट्रिक तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. आणि महिलांसाठी तर छान छान अशा टिप्स मी तुम्हाला आज दाखवलेल्या आहेत. याच्या आधी देखील मी तुमच्यासोबत छान छान अशा प्लास्टिकच्या कॅरीबॅगचा उपयोग किंवा फायदे दाखवलेले आहेत. ज्यांना कुणाला ते व्हिडिओ पाहायचे असेल किंवा ज्यांनी कोणी पाहिले नसेल त्यांनी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करा, तिथं तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. त्यानंतर अजून महत्त्वाची टिप्स सांगायला गेलं तर बऱ्याच महिलांना ना हाताला हाताची ॲलर्जी असते, म्हणजे हाताला पुरळ वगैरे उठतात किंवा हातांची कातडी किंवा साल वगैरे निघतात बघा काम करताना. म्हणजे कपड्याची साबण असेल किंवा महिलांना माहीतच आहे की हातांना हातांची म्हणजे ॲलर्जी असते साबणाची वगैरे. तर त्या स त्यावेळेससुद्धा काम करताना ना किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये काम करताना त्या अशा पद्धतीने जर कॅरी बॅग हातामध्ये घालून घेतली किंवा टॉयलेट बाथरूम साफ करताना किळसवाणी वाटतं तर त्यावेळेससुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हातामध्ये कॅरी बॅग घाला. आणि बघा अशा पद्धतीने कॅरी बॅग घातल्यानंतर जे काही हँडल आहे ते बा बांगडीमध्ये तो गुंतवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर केसाचं जे काही रबर बँड आहे ते अशा पद्धतीने आपण इथं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून प्लास्टिकची कॅरी बॅग निघणार नाही. किंवा मेहंदी लावताना देखील तुम्ही अशा पद्धतीने कॅरी बॅग हातामध्ये घालून घ्या आणि त्यानंतर एका हाताने तुम्ही अशा पद् दोन्ही हातामध्ये पण कॅरी बॅग घालू शकता मेहंदी लावण्यासाठी, जेणेकरून तुमचे हात खराब होणार नाही. किंवा किचनमधील स्वयंपाकघरामधील काम करताना सुद्धा तुम्ही अशा प्र प्रकारे हातामध्ये कॅरी बॅग घालून नक्कीच उपयोग करू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्कीच सांगा.